नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
भंतेजींना पंचांग प्रणाम करते आणि आपणा सर्वांना माझा क्रांतिकारक जय भीम. आज धम्मचक्र प्रवर्तन धम्मचक्र प्रवर्तनाच्या प्रथम सर्वांना शुभेच्छा देते. तर आपल्याला माहित आहे की धम्मचक्र प्रवर्तन पहिल्यांदा तथागत भगवान बुद्धांनी सारनाथ येथे आषाढ पौर्णिमेला पंचवर्गीय भिक्षूंना दिलं, हो की नाही? आपण आषाढ पौर्णिमापासून अश्विन पौर्णिमेपर्यंत आपण वर्षावास करत आहोत आणि वर्षावासामध्ये आपण धम्माच्या अधिकाधिक जवळ जात आहोत, कारण धम्म शिकवण्याचा, धम्म ग्रहण करण्याचा हा वर्षावासाचा कालावधी असतो. आणि याची जी परिणिती आहे ही अश्विन पौर्णिमेला इथे होणार आहे. त्यामध्ये हा धम्मचक्र प्रवर्तन दिन आलेला आहे. तर बाबासाहेबांनी आपल्याला धम्मदीक्षा दिली. आज अनेक जण धम्मदीक्षा घेणार आहेत. तत्पूर्वी धम्मदीक्षा आपण का घ्यायची? धम्मदीक्षा म्हणजे एक छोटासा कागद नव्हे की तो मी भंतेंनी म्हटलं किंवा बौद्धाचार्यांनी म्हटलं, मी पाठीमागून म्हटलं आणि मग आपल्याला एक फॉर्म भरून एक सर्टिफिकेट मिळणार आणि आपण त्या फाईलमध्ये जोडणार. मग आपलं त्यामध्ये दहावीचं, बारावीचं, ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट असणार. त्यामध्ये मग ते कार्ड, सॉरी, ते सर्टिफिकेट आपल्याला भारतीय बौद्ध महासभेचं सरकारी सर्टिफिकेट मिळते, कागद प्रमाणपत्र मिळते आपल्याला. आणि मग त्याच्यावर आपण व्हॅलिडिटी काढणार आणि मग आपल्याला कुठे उच्च शिक्षण किंवा बाहेर देशात जाण्यासाठी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळणार. ह्याचाच फक्त वापर करायचा का आपण धम्मदीक्षा घ्यायची म्हणजे? किंवा कुणी नाही घेतलेली, पण बौद्ध आई बाबांच्या पोटी जन्म घेतला म्हणून बौद्ध होत नाही. कारण बौद्ध ही एक जीवन जगण्याची कला आहे. बौद्धा बुद्धांनी माणसानं कसं जगावं, माणसानं कसं राहावं, धम्म म्हणजे दोन माणसांचा उचित व्यवहार असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून बौद्ध धम्म दीक्षा घेताना फार विचारपूर्वक घ्यावी लागते. कारण त्या काळामध्ये जेव्हा बाबासाहेबांनी धम्मचक्र प्रवर्तन करण्याचं ठरवलं, कधी ठरवलं की एकोणीसशे पस्तीस येवले येथे त्यांनी तेरा ऑक्टोबरला घोषणा केली. कारण या आधीच जे त्यांचं आयुष्य होतं फार खडतर होतं. लहानपणापासून अस्पृश्यतेचे चटके, मग ते पाण्यासाठी तडफड असो किंवा दुकानामध्ये नवीन वस्त्र घेतल्यानंतर गाडीमध्ये लोळवून ते त्यांच्या आईच्या अंगावर फेकलेलं असो, किंवा शिक्षण झाल्यानंतरही बडोद्याला जेव्हा गेले त्यावेळेस त्यांना स्वतःच जात लपवून राहावं लागलं, की त्यांना जात कळली म्हणून त्यांचं बाहेर सामान काढलं. त्याच्यानंतर त्यांनी ती रडत एक रात्र काढलेली आहे. म्हणजे असे अनेक अस्पृश्यतेचे चटके त्यांनी भोगल्यानंतर त्यांनी मग घोषणा केली, होय की नाही? त्याच्या आधी आपल्याला समजण्यासाठी त्यांनी महाडचा चौदार तळ्याचा सत्याग्रह केला, नाशिकचा काळाराम मंदिरचा सत्याग्रह केला, परंतु सवर्णांनी मात्र आपल्याला इथे अनेक वेळेला अटकाव केला, होय की नाही? महाडच्या चौदार सत्या सत्याग्रह केला, अतिशांततेत केला, रक्तविहीन क्रांती केली आपण म्हणतो. एक पाणी पिण्यासाठी निसर्ग निर्मित पाणी ते गुराढोरांना सगळ्यांना प्रिय असतं, परंतु एक समाजाला मात्र ते फ्री नसतं, ते मागूनच घ्यावं लागतं, ते दुसऱ्यांनी भरूनच द्यावं लागतं आणि मग आपण ते उंजळीने घ्यावं लागतं. अनेकांनी देवदेवतांच्या मंदिरात जायचं असतं, पण हा जो समाज आहे त्याने बाहेरच राहायचं. जर माणसाला त्याचा विटाळ होतोय, माणसाला सावलीचा विटाळ होतोय, तर त्या देवळातल्या देवांना किती होईल. आणि म्हणून वर्गाच्या बाहेर शिकायचं, देवळाच्या बाहेरूनच दर्शन घ्यायचं, चप्पल सुद्धा घालायची नाही. चप्पल घालताना सुद्धा समजा गावाच्या वेशीवर आला तर ते जोडे डोक्यावर घ्यायचे, चप्पल तर नव्हतीच, परंतु यदाकदा कुणी घातली असेल तर ते डोक्यावर जोडे घेऊन मग गावाच्या वेशीमध्ये प्रवेश करायचा. म्हणजे एवढं अपमानास्पद लाजीरवाणं जिणं जगावं लागत होतं. हा सगळा विचार करून बाबासाहेबांनी मग घोषणा केली धर्मांतराची, सिंहगर्जना केली. पण तेव्हा मात्र सांगितलं नाही मी कोणता धर्म घेणार आहे. आपण काय म्हणतो, बाबासाहेबांनी वीस वर्ष आणि नंतर धम्मदीक्षा एकोणीशे छप्पन ला घेतली, वीस एकवीस वर्ष अभ्यास केला, सगळा अभ्यास केला, सगळ्या धर्मांचा अभ्यास केला. ठीक आहे ना, आधीच ते हिंदू धर्मात जन्मल्यामुळे त्यांना सगळं काही माहिती होतं, परदेशात गेल्यामुळे सगळ्या इतर धर्मांचीही त्यांना माहिती होती, किंवा भारतात राहिल्यानंतर त्यांनाही इतर धर्मांची माहिती होती. पण त्या सगळ्या धर्म नायकांनी काय सांगितलेलं होतं, तुम्ही मला माना आणि मग मी तुम्हाला स्वर्गात नेल्यावर जागा कुठे देणार ते मी तुम्हाला मी सांगणार. परंतु बुद्ध एक असा महामानव आहे की तो भारतभूमी जन्मला आणि भारतभूमी हीच त्यांची क्रांतीभूमी, आपलं कर्मभूमी होती. तिथे मात्र बुद्धांना एक तर जमिनीत गाडण्यात आलं किंवा देशाच्या बाहेर हद्दपार करण्यात आलं. मग त्याचे कारण काय आहे? मग ह्याचे कारण हे आहे की बुद्धांनी प्रथम माणसाचं मन, माणूस आणि माणसाचं मन ह्याचा शोध आणि ह्या मनाला आणि ह्या मनाला शिकवलं की तुम्ही स्वतः विचार करा, तुम्हाला मन आहे, मेंदू आहे, शरीर आणि मन नामरूपाने शरीर बनलेलं असतं आणि हा आपला जो मेंदू आहे तो सक्षम आहे. सगळ्या प्राण्यांपेक्षा मनुष्य प्राण्याचा मेंदू हा सक्षम आहे, त्याला चांगलं काय वाईट काय समजतं असं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून ही धम्मदीक्षा आपल्याला त्यावेळेस देण्यात आली. आता त्यावेळेस त्यांनी किती प्रचंड कष्ट केले ते एका दिवशी तुम्हाला मी सांगितलेलं आहे. प्रचंड कष्ट करून एवढी जनता जमा करून त्यांनी एका हाकेवर थोडे पाच लाख लोक त्यांच्याबरोबर आलेले होते. आणि धम्मदीक्षा घेताना त्यांनी कुठे कुणी राहायचं, कुठे कुणी झोपायचं, कुठलं वस्त्र घालायचं याची सगळी त्यांनी माहिती सांगितलेली होती आपल्या बांधवांना आणि त्याप्रमाणे सगळी लोक काम करत होते. बरं, शिक्षणा दरवाजाच्या बाहेर, वर्गाच्या बाहेर शिक्षण घेत होते. मग आता एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे छप्पन्न हा जो कालावधी होता त्यातच प्रचंड बाबासाहेबांनी कार्य केलेलं आहे. सुरुवातीला शिक्षणाचा प्रसार केला आणि आपल्याला माहिती आहे एकोणीसशे पंचेचाळीसला पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. तुम्ही आम्हाला वर्गात घेत नाही ना, मग आम्ही आमची संस्था. आणि सिद्धार्थ महाविद्यालय आहे, वडाळ्याला डॉक्टर आंबेडकर महाविद्यालय आहे, मिलिंद कॉलेज आहे औरंगाबाद संभाजीनगरला. तर अशा पीपल एज्युकेशनच्या सोसायटी मार्फत खेडोपाडी त्या संस्थांच्या शाळा कॉलेजेस निघाली, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना कोणी बाहेर बस असं म्हणावं लागणार नाही. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे चोपन्न ला रंगून आणलेली बुद्ध मूर्ती आहे ती देहू रोड इथल्या विहारामध्ये बसवली. म्हणजे माणसांच्या मनाची तयारी केली. तोपर्यंत माणसांना काय कळतंय बुद्ध कोण आहे, माणसाला तेच पहिलं माहिती आहे, तेहतीस कोटी डोक्यावर बसलेले आहेत आणि त्यांची पूजा करायची आणि त्यांचंच हे करायचं. आणि म्हणून बाबासाहेबांनी अशी तयारी करत करत मग एकोणीसशे छप्पन्न ला नागपूर हे स्थान निवडलं. आणि नागपूर हे भारताच्या मध्यभागी आहे आणि सगळीकडून यायला सोपं जावं म्हणून न की आर एस एसच्या डोक्यावर एक क्रांती म्हणून तिथे केलेलं आहे. मैत्री भावनेने तिथे त्यांनी नागपूर हे स्थान निवडलेलं आहे. तर पण एक इतिहास आहे, आपण कधीतरी सांगू शकतो. तर नागपूर हे ठिकाण निवडल्यानंतर बाबासाहेबांनी पहिल्यांदा चंद्रमणी भंतेच्या हस्ते, जे कुशीनारावरून आलेले होते, त्यांच्या हस्ते धम्मदीक्षा घेतली. मग बाबासाहेबांनी पालीचा अभ्यास केलेला होता. पाली ग्रंथ श्रीलंकेवरून त्यांनी अखंड ग्रंथ त्रिपिटक यांचा अभ्यास केलेला होता. एकवीस वर्ष ते बाबासाहेबांचं कार्य होतं, फार मोठं धडाडीचं कार्य. आणि म्हणून त्यांनी पालीमध्ये दीक्षा घेतली. हा की नाही, त्रिशरण, पंचशील आणि नक्की शरणं अय्य शरणं म्हणजे मी बुद्धांशिवाय कोणालाही शरण जाणार नाही किंवा बुद्धांशिवाय कोणालाही अनुसरण करणार नाही. मग आता तत्कालीन जो समाज होता तो कसा होता, अज्ञानी होता, अशिक्षित होता, आता कुठे जरा पुढे शिकायला लागलेला होता काही, परंतु तरीही त्या लोकांना जर का पालीमधून सांगितलं तर त्यांना काहीच कळणार नाही. आणि मग उद्या काय होईल, दूरदृष्टी बाबासाहेबांची, उद्या बुद्धांची मूर्ती एखाद्या शंकराच्या किंवा कोणाच्या तरी देवळात जाईल किंवा विहारामध्ये त्यांची कोणाची तरी मूर्तीचा शिरकाव होईल, हा धोका बाबासाहेबांनी ओळखला. आणि म्हणून बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा मराठीतून तयार केलेल्या होत्या. आणि हा बावीस प्रतिज्ञा हा बौद्ध जीवनाचा आरसा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण बावीस प्रतिज्ञांमध्ये तथागत भगवान बुद्ध आणि धम्म याचा सारांश आहे. तर प्रतिज्ञा घेत असताना त्यांनी आधी विचारलं कुणाला घ्यायचे आहे, जबरदस्ती केलेली नाही. जसं की बुद्धांनी कधीही जबरदस्ती केलेली नाही. समाज बुद्धांना येऊन मिळालेला होता, हो की नाही? आपण आता रोज धम्म, भगवान बुद्ध आणि धम्म वाचत आहोत. आपल्याला समजते पाच पंत्यांच्या नंतर यश आलेला आहे, त्याचे मित्र आलेले आहेत, काश्यप बंधू आलेले आहेत, जसं सारिपुत्त मोगलान आलेले आहे, बिंबिसार राजा एक हजार लोकांना घेऊन आलेला आहे, जीवक आहे, असे अनेक लोक बुद्धांना येऊन मिळाले. त्यांनी आपण धम्मामध्ये उडी घेतली. त्यानंतर स्त्रिया, स्त्रियांनाही बाबा बुद्धांनी हक्क दिलेला आहे ज्ञानार्जनाचा आणि ज्ञान देण्याचा घेण्याचा, जो की चातुर्वर्ण्यामध्ये स्त्रियांना तो हक्क नव्हता, परंतु बुद्धांनी मात्र हे स्त्रियांना इथे स्वातंत्र्य दिले, आध्यात्मिक जीवन जगण्याचं स्वातंत्र्य बुद्धांनी दिले. आणि म्हणून बाबासाहेबांनी सर्वांनाच विचारलं की कोणाकोणाला दीक्षा घ्यायची. अर्थातच दीक्षा घेण्यासाठीच लोक आलेले होते. पारतंत्र्याच्या, गुलामगिरीच्या पारतंत्र्याच्या या साखळदंडातून मुक्तता करण्यासाठी खरं म्हणजे हा दीक्षाविधी त्यावेळेस झालेला होता. न की केवळ एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जायचं, मग नियम वाचायचे, त्या नियमामध्ये असं असं सांगितलेलं असतं म्हणून करायचं नाही, ते समजून उमजून ते आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून बावीस प्रतिज्ञा. तर ह्या पहिल्या ज्या तुम्ही जर वाचाल आता, मी तुम्हाला अधिकारपासून मी सांगते, पहिल्या ज्या तीन चार पाच प्रतिज्ञा आहेत ना, त्या हिंदू धर्मातील देवदेवतांना पूजायचं नाही किंवा त्यांचा उपास तपास करायचा नाही. कारण का त्यांनी सांगितलेलं आहे ना की मीच मी जन्म दिलाय माणसांना, मीच जन्म दिलाय. बरं दिलाय तर दिलाय, अजून लोक तोंडातून, बाहूतून, पोटातून, पायातून, होय की नाही? ही धर्माची जन्म घेण्याची त्यांची ठिकाण आहे. बरं देणारा कोण आहे? ब्रह्मा आहे. तो म्हणतो मी निर्माण केली, मी तुम्हाला निर्माण केले, त्यामुळे तुम्ही काय करायचं, माझं ऐकायचं, माझं ऐकायचं आणि काय करायचं, तुम्हाला जे पूजा विधी काही करायचं आहे, मेल्यानंतरही तुम्हाला आत्म्याचा शोध घ्यायचा असेल तर तुम्ही ब्राह्मणाला बोलवायचं, कर्मकांड करायचं, विधी करायचे, त्यांना दान द्यायचं आणि मग तुम्हाला त्यातून मुक्ती मिळेल, मोक्ष मिळेल, सॉरी मोक्ष मिळेल. आणि हे जे वर्षानुवर्ष हजारो वर्ष हे आपल्या मेंदूवर माणसाच्या थापलेलं होतं, ती जे काही झापडं होती ती बाबासाहेबांनी उघडण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून ह्या वरच्या ज्या चार प्रतिज्ञा आहेत त्यांची मी उपासना करणार नाही, कारण का त्यांचं काही हे नाहीये हो. बुद्धांनी सांगितलंय, अहो मला माझ्या आजोबांचं नाव जयसेन आहे, माझ्या पणजोबांचं नाव जयसेन आहे, माझ्या आजोबांचं नाव सिंह हनु, आजीचं नाव कच्चना, आईचं नाव प्रजापती महामाया, वडिलांचं नाव शुद्धोधन आहे, माझे काका आहेत शाक्योदन, दोसोदन, अमितोदन, होय की नाही, शुक्लोदन, हे माझे काका आहेत, माझे वडील शुद्धोधन आहेत, माझी भावंड आहे, नंद आहे, आनंद आहे, त्याच्यानंतर माझ्या आत्या आहेत. परंतु ही जी मंडळी आहेत, दोन नातेवाईक, त्यांना कुठे जन्मले, कसे जन्मले काही माहिती नाहीये. बुद्धांनी सांगितले माझ्या आई वडिलांच्या पोटी धम्म घेतलाय आणि मी माझ्या स्वप्रयत्नाने मार्ग काढलाय. मग कसला मार्ग काढलाय? तत्कालीन ते दोन मार्ग होते, खा प्या मजा करा, काय उद्या मारायचंच आहे, किंवा दुसरा जो मार्ग आहे तो म्हणजे अतिशय शरीराला क्लेश देऊन उपास तापास करून मेल्यानंतर स्वर्गात जागा मिळावी म्हणून धडपड करणार. तर हे दोन्हीही मार्ग बुद्धांनी साफ नाकारले आणि त्यातला मध्यम मार्ग म्हणजे जीवन जगताना पंचशिलाचं आचरण करून जीवन जगणे. आणि म्हणून हे जे वरती जी भाग सगळे देवदेवता आहेत त्यांची मी उपासना करणार नाही. लगेच बाबासाहेब काय म्हणतात की देवानं अवतार घेतली हे मला मान्य नाही, कारण हे सगळे अवतार पुरुष होते ना, कोणी सूर्यापासून अवतार घेतलाय, कोणी विजेपासून घेतलाय, कोणी पाण्यापासून, वाऱ्यापासून, नळापासून, वेगवेगळ्या रूपातून अवतार घेऊन जन्मलेली मंडळी. त्यामुळे त्यांना मानायचे नाही सांगितले. का? कारण ते बुद्धीला पटत नाही, तर कोणी पाहिलं नाही, त्याच्यापासून लाभ नाहीये. त्यानंतर लगेच बाबासाहेबांनी प्रतिज्ञा काय केली आहे? बुद्ध बुद्ध हा अवतार आहे, हा खोटा प्रचार आहे. पण बुद्धांना लगेच त्या ओळीमध्ये नेऊन बसवलं. बुद्धांनी कधी म्हटलेलं नव्हतं असं, किंवा बुद्ध असे कधी म्हणाले नाही की मी देव आहे, मी एक माणूस आहे म्हटलेलं. आणि म्हणून ती प्रतिज्ञा लगेच घेऊन पुढच्या वेळेस लगेच बाबासाहेबांनी प्रतिज्ञा दिलेली आहे, बुद्धांना मानलंय ना आपण, मग लगेच श्राद्ध पक्ष पिंडदान मी करणार नाही. का? कारण मेल्यानंतर श्राद्ध करायचं, मेलेल्या माणसाला खाऊ घालायचं, हे करण्यापेक्षा जिवंतपणी तुम्ही कसं राहायचं, कसं जगायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. की लगेच बाबासाहेबांनी लगेच दुसरी प्रतिज्ञा, बुद्धांचं घेतलंय की नाही आपण आता बुद्धांना मानलंय ना, मग लगेच श्राद्ध पक्ष मी करणार नाही. मग काय करायचंय? समता स्थापन करू, समानता मानतो. मग सगळे स्त्री पुरुष, काळे गोरे, उच्च नीच, श्रीमंत गरीब, कुठलाही भेदभाव मी करणार नाही, म्हणजे समानता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर मग अकरा ते अठरा हा जो ह्या ज्या प्रतिज्ञा आहेत हा बुद्धांच्या शिकवणुकीचा गाभा आहे, मुख्य गाभा आहे, आणि तो बावीस प्रतिज्ञातून बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आता ही वरच्या मंडळींना हिंदू धर्मातील पूजनीय त्यांचे जे देवदेवता होते त्यांना नाकारले, सम्यक दृष्टी आली आपल्याला, हो की नाही? सम्यक दृष्टी आली म्हणजे काय झालं, आपण मिथ्या दृष्टी टाकून दिली आणि प्रज्ञावान झालो, शहाणपण आलं आपल्याला. म्हणून आपण स्वीकारलं ना बुद्धांना. म्हणून बुद्धांना मी समानता मानीन असा प्रयत्न करीन, मी समतेला जास्त प्राधान्य देईन, ही प्रतिज्ञा आपण म्हणणार आहोत. ते झाल्यानंतर मग बुद्धांच्या ह्या विशेष शिकवणुकीचा जो गाभारा आहे, जो गाभा आहे की आर्य अष्टांग मार्ग पालन करीन, जसं पारमितांचं पालन करीन. आणि पाच शिलं ही सेपरेट दिलेली आहे तेरा ते सतरा प्रतिज्ञांमधून, कारण का ही पाच शिलं आहेत ती माणसाच्या वागणुकीची मोजपट्टी आहे असं म्हटले. आणि त्याचं जर पृथक्करण केलं तर आर्य अष्टांगिक मार्ग आहे, त्याचं जर अजून पृथक्करण केलं तर दस पारमिता आहे. आणि या शिलाचं पालन करताना याचं आकलन आपल्याला होत जातं. आणि नंतर मात्र मग बाबासाहेबांनी धर्म आणि सामाजिक न्याय याची सांगड घातलेली आहे. कारण धर्मांतर केलेलं आहे पण सामाजिक न्याय आपल्याला मिळाला पाहिजे, स्वातंत्र्य आपल्याला मिळालं पाहिजे आणि ते मिळण्यासाठी मी असं वागेन बुद्ध धर्माच्या आचरणाप्रमाणे. आणि म्हणून ह्या ज्या प्रतिज्ञा आहेत ह्या म्हटल्यानंतर शेवटी बाबासाहेब काय म्हणतात, माझा नवा जन्म झालेला आहे. नवा जन्म म्हणजे आतापर्यंत मी जगलोय ते अपमानास्पद, पारतंत्र्यात जगलोय, अपमानास्पद जगलोय. एक माणूस असताना एक व्यक्ती समूहाला एका व्यक्ती समूहाने वाळीत टाकले की तुला काही जगण्याचा, शिकण्याचा, अर्थार्जन करण्याचा, स्वच्छ राहण्याचा काही अधिकार नाही, असंच राहायचं. कुणी सांगितलंय? व्यवस्थेने सांगितले. ही व्यवस्था बाबासाहेबांनी काय केली, विस्कटली आणि समतेच्या स्तरांवर सगळ्यांना आणून ठेवलं. आणि मग हे जे आहे हे सामाजिक क्रांतीची घोषणा आहे. आता जे आपण तुम्ही म्हणणार आहात ना, ही सामाजिक क्रांतीची घोषणा आहे. बाबासाहेबांची ही रक्तविहीन क्रांती आहे. त्या काळात नव्हते का लोक? सगळ्याच धर्माचे लोक होते त्यावेळेस, परंतु एवढं मोठं धाडस त्या काळात बाबासाहेबांनी देवदेवतांना नाकारण्याचं केलं. त्यामुळे आपल्याला आता स्वाभिमानाने सांगायला काय हरकत आहे? आपण आपण कुणाला का घेऊन राहायचं? लोक माझी शेजारीच करते, मला पण तेवढं करायला पाहिजे हो, जायला पाहिजे ना तेवढं तिथं, मग ती रागवेल. तर तिला स्वतःचा धर्म तुम्ही सांगू का शकत नाही? तुम्ही जेव्हा पांढरी वस्त्र घेऊन बिहारात जाता तेव्हा कशाला जातो हे का सांगू शकत नाही? हे खरं म्हणजे आज विशेष सांगणं आहे. आणि समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता, करुणा, मैत्री, शांती, उपादान, नैसर्ग्य, उपेक्षा या सगळ्या बुद्धांच्या उच्चतम मूल्यांवर आधारित नवसमाज, नवयान निर्माण करण्याचा बाबासाहेबांचा एक कृती कार्यक्रम म्हणजे ऍक्शन प्लॅन त्याला म्हटलंय. ऍक्शन प्लॅन बाबासाहेबांचा होता आणि तो ह्या साठ सत्तर वर्षामध्ये पूर्णत्वास जातोय हे पाहून खूप आनंद होतोय. म्हणून आपण आज बावीस प्रतिज्ञा म्हणणार आहोत. न की एक कागद मिळणार आहे आणि तो आपल्या फायलीत ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला नोकरी मिळणार आहे किंवा आपल्याला परदेशात जायचंय म्हणून त्याचा नुसता वापर आपल्याला करायचा नाहीये, तर आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करायचा आहे. पूर्वीची जी माणसं होती, आपले पूर्वज होते, ते जे कसे दिशाहीन भरकट होते, परंतु आपल्या जगण्याला एक दिशा मिळाली आहे आणि दिशा मिळाली आहे म्हणून बौद्ध धम्म बाबासाहेबांनी आपल्याला दिलाय. स्टँडर्ड वाढले आपल्या जगण्याचं, छान कपडे घातले, दागदागिने घातले, गोडधोड खायला करतोय, चारचाकी गाड्यातून फिरतोय, उंच टॉवर मध्ये राहतोय, सगळं सगळं सुख जे माणसाला हवं असतं ते दिलं. पण मनाच्या समाधानाचं काय? मन तर कचरा भरलेला आहे मनामध्ये. वरून स्वच्छ साबणाने सुगंधी द्रव्याने आंघोळ करण्याचा हक्क बाबासाहेबांनी दिलाय. खरं म्हणजे पाणी पिण्याचा, आंघोळ करण्याचा मूलभूत हक्क हे दिलंय. पण मनाचं मनाचा जेव्हा आपल्याला कचरा काढायचा असेल त्यावेळेस धम्म हा एक शेवटचा पर्याय असतो.
धम्म जर स्वीकारला नसेल, मनापासून स्वीकारला नसेल तर बाबासाहेबांच्या विचारांची आपण गद्दारी करतो असं स्वतःला म्हणावं लागेल. म्हणून मी पुन्हा एकदा सांगते की ह्या नवसमाजाची निर्मिती बाबासाहेबांना करायची होती. ह्या ऍक्शन प्लॅन मध्ये आपण सगळ्यांनी सतत आम मरण म्हणजे जन्मापासून मरेपर्यंत, असं नाही की मी आता तरुण आहे मला काय गरज आहे धम्माची, किंवा मी अजून लहान आहे मला काय गरज आहे धम्माची, किंवा मी आता म्हातारी झाले हा आता मला गरज आहे, काय घरामध्ये काय काम नसतं येऊन बसा विहारात, असंही नाही. भगवान बुद्धांनी तेव्हाही सांगितलंय हो की नाही, बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी, बहुजन हिताय बहुजन सुखाय अर्थाय सुखाय देव मनुष्यानं ते भिक्खवे धम्म आदि कल्याण मध्य कल्याण अंतिम कल्याण, असा हा बौद्ध धर्म आहे. जीवनाच्या अखेरपर्यंत पाळायचा आहे. तर एवढं बोलून धम्मदीक्षा घेणाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून अजून धम्म कार्य घडो अशी अपेक्षा करते आणि शुभेच्छा देते. आणि पुन्हा एकदा धम्मचक्र प्रवर्तनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देते. आपण मला इथे दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, आपण ग्रहण केलं त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.